सोनं खरेदी करणाऱ्यांसाठी एक आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी. दसरा आणि दिवाळी या दोन मोठ्या सणांपूर्वी सोनं काहीसं स्वस्त होत आहे.
दसऱ्याच्या मुहूर्तावर सोन्याच्या बाजारात मोठी उलथापालथ होणार. दसऱ्याच्या मुहूर्तावर सोन्याच्या भावाचा फुगा फुटणार. काल मध्यरात्री असं काय घडलं की ज्यामुळे आज सकाळपासूनच मार्केटमध्ये प्रचंड गर्दी झालेली आहे? सोन्याच्या भावामध्ये असा कोणता ऐतिहासिक बदल झाला की ज्यामुळे दसऱ्याच्या मुहूर्तावर सोनं खरेदी करण्यासाठी लोकांची झुंबड उडणार आहे? ज्यांनी आधी सोनं खरेदी केलं ते लोक आता रडत आहेत आणि ज्यांना खरेदी करायचं होतं ते आता आनंदाने नाचत आहेत. एक वेगळीच परिस्थिती मार्केटमध्ये झाली आहे. ज्यांना खरेदी करायचं ते खुश झाले आणि ज्यांनी आधी खरेदी केलं ते आता रडत आहेत, कारण की महत्त्वाची बातमी आलेली आहे. सोनं खरेदीदारांसाठी एक महत्त्वाची उलथापालथ करणारी बातमी आहे. मग आता दसऱ्याला नेमकं काय भाव असणार, प्रति तोळा सोनं किती रुपयांना मिळणार, आजचा भाव नेमकं किती आहे, आजच्या भावामध्ये किती फरक पडलेला आहे. आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी हजारो लाखो रुपयाची बचत करू शकतो, कारण की सरकारचं एक नवीन धोरण लागू करण्यात आलंय. काल रात्री अमेरिकेने देखील काही जे महत्त्वाचे टॅरिफ्स होते किंवा जे टॅक्स होते ते कमी केलेले आहेत. आंतरराष्ट्रीय घडामोडी आता सोन्याच्या दिशेने सरकलेल्या आहेत, त्यामुळे दसऱ्याच्या दिवशी अतिशय आनंदाची बातमी मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर सोनं खरेदी करायचं असेल, सोन्याच्या बाबतीत तुम्हाला गुंतवणूक करायची असेल, दागिने करायचे असतील, लग्नासाठी खरेदी करायचे असेल, तर पुढे सोन्याचा भाव नेमकं काय राहणार, आजचा ताजा भाव नेमकं काय होता, दिवसभरात आज सोने बाजारात गर्दी का झाली होती, उद्या सकाळचा काय असणार आहे, त्यानंतर दसऱ्याच्या दिवशी काय होणार आहे, संपूर्ण सविस्तर तुम्हाला सांगणार आहेत. तुम्ही जर दसऱ्याच्या मुहूर्तावर सोनं खरेदी करण्याचा विचार करत असाल, घरात लग्न कार्य आहे म्हणून खरेदी करण्याचा असाल, तर हा व्हिडिओ नक्की पहा, कारण की आजची माहिती तुमची लाखो रुपयाची बचत करू शकते. आता सगळ्यात पहिले आपण पाहणार आहोत की सोन्याच्या बाजारात धुमाकूळ घालणारी घटना काल मध्यरात्री नेमकं काय घडली, काय घटना घडली की ज्यामुळे दसऱ्याच्या दिवशी प्रचंड झुंबड उडणार आहे. काय असं झालं की ज्यामुळे ज्यांनी आधी खरेदी केलं सोनं ते लोक आता रडत आहे आणि ज्यांना खरेदी करायचं ते हसत आहे. काल मध्यरात्री जे घडलं त्याने संपूर्ण भारताच्या बाजारपेठेत एकच धुमाकूळ घातला. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींनी रात्री टीव्हीवर येऊन एक मोठी घोषणा केली, ज्यामुळे सोन्याच्या बाजारात इतिहासातील सगळ्यात मोठी उलथापालथ होणार आहे. ही एक प्रचंड मोठी सुवर्ण संधी आहे. आज सकाळी दुकान उघडायच्या आत लोकांमध्ये प्रचंड उत्साह संचारला होता, ज्यामध्ये पुण्यातील सराफा बाजार, त्याचबरोबर नाशिकमधला सराफा बाजार, धुळे सराफा बाजार, जळगाव सराफा बाजार आणि मुंबईमधला सराफा बाजार, प्रत्येक ठिकाणी उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. ज्यांनी आधी सोनं खरेदी केलं ते रडत आहेत, ज्यांना खरेदी करायचं ते खुश झाले आहेत. कारण काय? कारण की सोन्याचा पाऊस पडलाय. कारण की ही गर्दी आता होणार दसऱ्याच्या मुहूर्तावर. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या घोषणेनंतर सोन्याचा जो भाव आहे त्याची मोठी उलथापालथ आता पाहायला आपल्याला मिळणार आहे. आज आपण सगळ्यात आधी आजचा सोन्याचा भाव काय ठरला होता, आजच्या सोन्याच्या भावावर तुम्ही खरेदी करायला पाहिजे, उद्या करायला पाहिजे की दसऱ्यापर्यंत थांबायला पाहिजे, सोन्याच्या भावामध्ये कसा उतार चढाव होणार आहे, सरकारच्या नवीन धोरणामुळे दसऱ्याला किती फरक पडणार आहे, सगळं सविस्तर सांगणार आहे. सोनं घ्यायचं की नाही घ्यायचं स्पष्टपणे तुम्हाला अगदी रिपोर्ट सहित माहिती सांगणार आहे. आता सगळ्यात आधी आपण सोन्या चांदीचे ताजे भाव पाहून घेऊयात आणि नंतर भाव कशा पद्धतीने वाढणार आहे, कशी वाटचाल राहणार आहे, तुम्ही खरेदी करायचं की नाही करायचं, काय कोणत्या प्रकारचं सोनं घ्यायला पाहिजे नाही घ्यायला पाहिजे, डुप्लिकेट सोनं कसं ओळखायचं, सगळं सविस्तर सांगतो. पहा, सोन्या चांदीचे जे भाव असतात ते दररोज बदलतात. मोदीजींची घोषणा ही जी एस टीच्या संदर्भात झाली होती, ज्याच्यानंतर भारतातल्या असंख्य वस्तू स्वस्त झाल्या आणि वस्तू स्वस्त व्हायच्या आहे आधी नंतर आता सोन्याच्या बाबतीत नवीन नवीन त्या ठिकाणी एक शंका उपस्थित केल्या जातात. एक वातावरण उत्साहाचं निर्माण झालं होतं, एक ऐतिहासिक निर्णय घेतला गेला होता, ज्यामुळे सोन्याचा भाव जो आहे तो तो थोडासा बदलला आहे. मग आजचे भाव काय आहेत, तर आजचे भाव आपण अठरा कॅरेट सोन्याचे दर, बावीस कॅरेट सोन्याचे दर, चोवीस कॅरेट सोन्याचे दर काय आहेत लक्षपूर्वक एकदा ऐका. अठरा कॅरेट सोन्याचे दर एक ग्रॅम वजनी आठ हजार चारशे पंधरा रुपये. त्यानंतर अठरा कॅरेट सोन्याचे दहा ग्रॅम वजनी सोन्याचा रेट आहे चौऱ्याऐंशी हजार एकशे पन्नास रुपये. बावीस कॅरेट सोन्याचे दर दागिन्यांसाठी एक ग्रॅम सोन्याचं वजन जे आहे दहा ग्रॅम तीनशे बावीस. त्यानंतर बावीस कॅरेट सोनं दहा ग्रॅम वजनी एक लाख तीन हजार दोनशे वीस रुपये. त्यानंतर चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याचे दर, ज्याच्यामध्ये सोन्याचे बिस्किट किंवा कॉइन्स केले जातात, एक ग्रॅम वजनी अकरा हजार दोनशे वीस रुपये आणि दहा ग्रॅम वजनी एक लाख बारा हजार दोनशे रुपये. आता हे आजचे चालू भाव होते. आता हे आजचे चालू भाव झाले, पण उद्या सकाळी नेमकं काय होईल आणि दसऱ्यापर्यंत काय मोठी गुड न्यूज आलेली आहे, कारण की लोक आज रडत आहेत का, काही लोक रडत आहेत का, काही लोक खुश झालेले आहेत, ज्यांनी आधी सोनं खरेदी केलं ते रडत आहेत, ज्यांना घ्यायचं ते खुश झालेले आहेत. मग नेमकं असं काय झालं? मग आता प्रश्न असा आहे, भाव कमी झालाय की वाढलाय? मागच्या महिन्यात सोने खरेदी केलेले का रडत आहेत, ज्यांना खरेदी करायचे ते खुश झाले आहेत? या भाववाढीमागे नेमकं काय कारण आहे, काय अनुकूल बातमी आलेली आहे? दसऱ्याला सोनं खरेदी करण्याची सुवर्ण संधी आहे का? पहा, सोन्याचे जे भाव असतात तर ते फक्त भारतातूनच त्याच्यावर नियंत्रण राहत नाही, तर त्याची चावी जी आहे ती अमेरिकेत गेली आहे. अमेरिकेची फेडरल रिझर्व्ह बँक आणि डॉलरचं मूल्य या दोन गोष्टी सोन्याच्या दरावर मोठा परिणाम करतात. आता दसऱ्याला काही तासच, काही दिवसच शिल्लक राहिले आहेत, तर या काळामध्ये हे पाच कारणं जर तुम्ही लक्षपूर्वक समजून घेतले, जे तीन महत्त्वाचे कारण आहेत ते जर समजून घेतले तर सोन्याचा भाव कसा राहणार, वाटचाल कशी राहणार ते तुम्हाला समजेल. आणि त्यानंतर एक्झॅक्ट तुम्हाला काय अंदाज वर्तवला, किती भाव एक्झॅक्ट सांगणार आहे रुपयांमध्ये, पैशामध्ये, अठरा कॅरेटचा काय असेल दसऱ्याच्या दिवशी, बावीस कॅरेटचा काय असेल, चोवीस कॅरेटचा काय असेल, सरसकट तुम्हाला समजणार आहे. पहा, अमेरिकेची भूमिका जी आहे, अमेरिकेची फेडरल रिझर्व्ह बँक महागाई नियंत्रणात ठेवण्यासाठी व्याजदर वाढवते. पण आता एक अशी शक्यता निर्माण झाली, अमेरिकेतली बातमी बघा, अमेरिकेतली महागाई नियंत्रणात येत आहेत, ती नियंत्रणात आल्यामुळे फेडरल रिझर्व्ह बँक व्याजदर वाढवणार नाही. याचा अर्थ लोक बँकेतील पैसे काढून सोन्यात गुंतवणूक करू शकतात आणि त्यामुळे सोन्यातील मागणीत वाढ होईल आणि दर वाढतील. हा पहिला अंदाज आहे. पण पुढचा अंदाज ऐकल्यानंतर तुम्ही खुश झाल्याशिवाय राहणार नाही. डॉलर इंडेक्स, आता पहा, डॉलर जसा भारतात रुपया तसा अमेरिकेमध्ये डॉलर आहे. डॉलर जेव्हा मजबूत होतो तेव्हा सोनं स्वस्त होतं आणि डॉलर कमकुवत झाल्यानंतर सोनं महाग होतं.
सध्या डॉलर थोडा कमकुवत होताना दिसत आहे, त्यामुळे सोन्याचे जे भाव आहे ते पुन्हा एकदा वाढू शकतात. पण आता भारतीय रिझर्व्ह बँक जे आहे, तर रिझर्व्ह बँकेने देखील एक सोन्याचा साठा करायला सुरुवात केली आहे. मग आता हे झाले तीन कारणं. पण आता पण दसऱ्याला सोन्याचे भाव काय असतील का? मागच्या महिन्यात ज्यांनी खरेदी केलंय ते लोक रडत आहे, ज्यांना खरेदी करायचं ते खुश झाले आहे का? उत्साहाचं वातावरण नाशिकमध्ये, पुण्यामध्ये, छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगाव इकडे का निर्माण झालेलं आहे? का लोकांचे झुंबड उडत आहे? का लोक गर्दी करत आहे? आता पहा, तुम्हाला दसऱ्याच्या मुहूर्तावर सोनं खरेदी करण्याचा विचार असाल तर काही महत्त्वाचे अंदाज पुढे दिले आहे. आता हे अंदाज वेगवेगळ्या तज्ज्ञांनी दिले, बाजार विश्लेषकांनी दिले, जे गेल्या पन्नास वर्षापासून या बाजारात आहेत, ज्यांनी सगळे उतार चढाव पाहिलेले आहेत, तर त्यांनी तीन महत्त्वाचे अंदाज दिले आहेत. आता ते तीन अंदाज म्हणजे त्या तीन अशा किमती आहेत की त्या किमतीच्या आतमध्ये सोनं फिरणार आहे, त्या किमतीच्या वरही सोनं जाणार नाही, खाली जाणार नाही, कारण की त्यांनी तो अंदाज तशा पद्धतीचा दिलेला आहे. त्या अंदाजानुसार पहिला अंदाज असा आहे, काही तज्ज्ञांच्या मते सोन्याचे भाव दसऱ्यापर्यंत एक लाख पंधरा ते एक लाख वीसच्या आसपास त्या ठिकाणी फिरू शकतात. हा पहिला काही तज्ज्ञांचा अंदाज आहे. आता बाहेरच्या देशातल्या तज्ज्ञांचा अंदाज आहे. पण तिसरा अंदाज जो आहे तो भारतातल्या तज्ज्ञ लोकांचा आहे. पण दुसरा अंदाज सिंगापूरमधून आलाय, तर ते तज्ज्ञ काही असे म्हणतात की सोन्याचे भाव जे आहे हे बरेच कमी होणार आहे. म्हणजे आजचा जो एक लाख बारा हजाराचा भाव आहे तो एक लाख पाच ते एक लाख आठच्या दरम्यान स्थिर होऊ शकतो. आता मी खरं तर ही आनंदाची बातमी आहे. आपण हा सिंगापूरमधून आलेला अंदाज आहे जो ऐकूनच लोक खुश झाले होते. पण तिसरा अंदाज जो आहे तो बऱ्यापैकी त्यामध्ये खरा वाटू शकतो, तो म्हणजे हा स्थिरतेचा अंदाज आहे. यानुसार सोन्याचे भाव एक लाख दहा हजार ते एक लाख पंधरा हजार रुपयाच्या रेंजमध्ये राहतील. मग आता हे झाले अंदाज. मग आता तुम्ही नेमकं काय करायचं, दसऱ्याला सोनं खरेदी करायचं की थांबायचं का? तुमचा निर्णय आता तुम्ही तुमच्या गरजेनुसार घ्या. आता पहा, दागिन्याची जर खरेदी करायची असेल, जर तुमच्या घरात लग्न कार्य असेल तर तुम्ही शेवटच्या क्षणाची वाट पाहू नका. दसऱ्याला प्रचंड गर्दी असते, त्यामुळे टप्प्याटप्प्याने खरेदी करा. यामुळे तुम्हाला भाववाढीचा धोका टाळता येईल. गुंतवणुकीसाठी खरेदी, जर तुम्ही गुंतवणुकीच्या दृष्टीने सोनं खरेदी करत असाल तर थोडं थांबा, भाव अस्थिर आहे. तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेऊनच तुम्ही गुंतवणूक करा. आता मोदीजींची ही घोषणा झाली होती, मोदीजींच्या घोषणेचा तुम्ही जर विचार केला तर ते जी एस टी कमी केला आहे. आता मुळातच सोनं जे आहे त्याच्यावर जी एस टी अतिशय कमी असतो, त्याच्यावर फारसा फरक पडला नाही. पण याचा जो थेट परिणाम आहे तो आपल्या खाद्यवस्तू आहे, इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे याच्यावर पडलेला आहे. आता याच्यावर अंतिम सल्ला जो आहे तो सोनं ही दीर्घकालीन गुंतवणूक आहे. एका दिवसाच्या चढ उताराने घाबरू नका, आनंदून जाऊ नका. दसऱ्याच्या मुहूर्तावर सोनं खरेदी करणे ही शुभ गोष्ट मानली जाते, पण तुमचा भाव आणि तुमचे आर्थिक सल्लागार काय सांगतात यांचा विचार करूनच निर्णय घ्या. तुमच्या मते दसऱ्याला सोन्याचा भाव किती असू शकतो? तुम्ही सोनं खरेदी करणार आहात की वाट पाहणार आहात? तुमचे विचार आणि प्रश्न खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रमैत्रीण नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.